जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांशी त्यांनी विधानसभा निहाय चर्चा केली आहे. पुढचा निरीक्षक म्हणून जे काही अहवाल असतील ते आपल्यासमोर सादर ते आपले.
स्वागत करतो. नांदेड जिल्हा युवक काँग्रेसच्या सध्या परिस्थितीचा आढावा घेण्यात काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यानंतर नांदेड जिल्ह्यातल्या युवक काँग्रेसची काय गाडे पाटील, Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रवक्ते, हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. जिल्हा व शहर जिल्हा युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांचा आढावा घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो. समितीचे अध्यक्ष अभिजित चव्हाण आणि आमचे सहकारी इम्रान सय्यद, अमोल जाधव, आम्ही सगळी लोक या ठिकाणी आलो. समितीचा दिवसभर युवक काँग्रेसच्या दोन्ही शहर आणि ग्रामीण जिल्ह्याचा आढावा घेतला. आढाव्याअंती आमचं असं लक्षात आलेलं आहे की शहर जिल्हाध्यक्ष यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि ग्रामीण जिल्हाध्यक्षांनी सोबत राहतो असं सांगितलं तरीसुद्धा त्यांच्या कार्यकारिणीमधली बरीचशी लोकं यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे हा वस्तुनिष्ठ अहवाल लगेचच प्रदेशाध्यक्षांकडे आम्ही सादर करू. संपूर्ण कार्यकारिणी अशोक चव्हाण यांच्या प्रभावाखाली तयार झाली असल्याकारणानं ती रिशफल करण्याची गरज Maharashtra प्रदेश युवक काँग्रेसला या ठिकाणी वाटते. लवकरच नांदेड ग्रामीण आणि शहर या दोन्ही जिल्ह्याची कार्यकारिणी माननीय कुणालदादा राऊत यांच्या सूचनेनुसार रिशफल करण्यात येईल.
धन्यवाद.